नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकनची एकदम झटपट अशी होणारी रस्सा भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी हे आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे. तर आता हे एक किलोमधलं मी शिजायला पूर्ण टाकणार आहे, अर्ध्याची बिर्याणी करणार आहे आणि अर्ध्याचं रस्सा करणार आहे. तर त्यासाठी हे चिकन मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी निथरून घेतलं. तर लवकर करायचं असल्यामुळे आपण कुकरमध्ये शिजवतोय. तर याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हा आपण एक कांदा पूर्ण वाटी भरून कांदा घेतला आहे, मोठा कांदा आहे तो आपण कापून घेतलेला आहे. आणि छान ह्याला लालसर सोनेरी कलरवर आपण याला छान तळून घेणार आहे. कांदा आपला छान सोनेरी कलरवर आता परतून घेतला आहे. तर आता याच्यामध्ये मी हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकली, कारण आपण चिकनला काहीच करून घेतलेलं नाही, नुसतं धुवून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे गावरान, एक वाटी भरून, एक वाटी कांदा आणि एक वाटी टोमॅटो घेतला, ते टाकून घेऊ. मीठ टाकते याच्यामध्ये, एक चमचा भरून मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकू. सॉफ्ट होता टोमॅटो लवकर. आणि दोन मिनिट फक्त आपण परतून घेणार आहे याला पण. आणि याच्यानंतर हे आपण आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. तर लसणाच्या दोन गड्ड्या आहेत आणि दीड इंच आल्याचा तुकडा आहे आणि मूठ भरून कोथिंबीर घेतलेली आहे. ते एवढी आपण शिजायला टाकणार आहे आणि एवढी आपण फोडणीच्या वेळेस ठेवणार आहे. दोन चमचे भरून आलं लसूण कोथिंबीर वाटून घेतलेलं आहे ते टाकले. त्याला पण आपण सुगंध सुटेपर्यंत छान परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची.
आणि आता आपण याच्यात चिकन टाकून घेऊ आणि छान दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, कारण नंतर बिर्याणी करायची आहे याची अर्ध्या याची, त्याच्यामुळे शिजतं बिर्याणीमध्ये पण. आणि ज्यावेळेस आपण आता रस्सा करू त्यावेळेस पण आपण ह्याला शिजवणारच आहोत थोडा वेळ. परतून घेऊ छान. ते वरती थोडंसं कुकरवर मध्यम गॅस करून आपण पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण चिकनमध्ये सोडून देऊ आणि नंतर कुकरचं झाकण लावून घेऊ. पाणी गरम झालेलं आहे, तर आता पाणी आपण ह्या चिकनमध्ये सोडून देणार आहे. हे बघा, तोपर्यंत चिकनला पाणी पण सुटलेलं आहे छान. आणि छान अजून हलवून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि झाकण लावून घेऊ आपण याचं. आणि लगेच ह्याला दोन शिट्ट्या करून घेऊ. पाच मिनिटात दोन शिट्ट्या होतात. तोपर्यंत आपण इकडं जाळी ठेवलेली आहे. तर आता वाटणसाठी आपल्याला थोडंसं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी हा आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे, हे असा कट करून घेतला ह्या साईडनं पण आणि ह्या साईडनं पण. तर हे ठेवून देऊ आपण. आणि खोबऱ्याचं थोडासा खोबरा घेणार आहे ह्या, आणि याला छान आता भाजून घेऊ. तोपर्यंत आपल्या कुकरच्या पण शिट्ट्या होतात. तर हे अशा प्रकारे आपला कांदा छान भाजलेला आहे. तर गॅस बंद करू आणि कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर आपण त्याची पेस्ट करून घेणार आहे. खोबरं पण टाकून घेऊ. आलं लसूण आणि कोथिंबीर वाटलेली होती त्याच ह्याच्यामध्ये मी वाटून घेते. थोडंसं पाणी टाकून चांगली पेस्ट करून घ्यायची. कुकर थंड झालं आहे, उघडलं आहे आता कुकर. तर छान आपला आता चिकन एकदम चांगलं शिजलेलं आहे. तर आता याच्यातलं मी अर्ध काढून ठेवते, आत्ताच काढून ठेवायचं म्हणजे लगेच आपल्याला भाजी करता येईल, अंदाज येतो.
तर हे अर्ध मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि हे अर्ध याच्यामध्ये ठेवलेलं आहे. दोन्हीमध्ये पण थोडा थोडा रस्सा ठेवलेला आहे. तर आपण आता चिकनची भाजी करून घेऊ अगोदर. ते इकडे आपण पातेल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं, छान गरम झालं. आणि जे आपण आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट ठेवली होती ते टाकून घेऊ आणि एक मिनिटभर याला परतून घेऊ छान. आणि याच्यानंतर हे आपलं घरगुती काळं तिखट आहे, हे तीन चमचे तिखट घेतले, तिखटाप्रमाणे घ्या तुम्ही. आणि पाव चमचा हळद घेतलेली, तर हे आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आणि छान तळून घ्यायचं याला, सुगंध आला पाहिजे खमंग असा. तर हे आपलं आता तिखट छान भाजलेलं आहे. आणि हे जे आपण खोबरं खोबरं आणि कांद्याचं वाटण होतं ते टाकून घेऊ लगेच. मी खोबरं आणि कांदा छान असं काळसर भाजते, म्हणजे आपल्या कोणत्याही नॉनव्हेजच्या भाजीला म्हणा किंवा मसाल्याच्या भाज्या ज्या असतात त्याला छान कलर येतो. तर आता याच्यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी आपण पाणी टाकणार आहे. तर आता याला एकदम तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे उडत नाही हे. आणि नंतर थोड्या वेळाने एक दोन मिनिटानंतर आपलं हे मसाला तयार होतो. दोन मिनिट झालेला आहे. बघा छान आपला मसाला तयार झालेला आहे. एकदम असं तेल आणि मसाला एकदम वेगळा झालेला दिसतो, एकदम खमंग भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन जे अर्ध काढून ठेवलं होतं ते टाकून घेते. थोडंसं गरम पाणी टाकते मी जरा, कारण आपल्याला बिर्याणीवर घ्यायला पण थोडासा रस्सा लागणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी सोडते याच्यात. थोडंसं मीठ टाकते आणि आता याला छान एकदम उकळी येऊ देणार आहे दणकून. आणि उकळी आल्यानंतर आपल्याला दहा मिनिट ह्याला मंद गॅसवर एकदम शिजू द्यायचे.
छान उकळी आली. बघा कलर किती सुंदर आलाय. कांदा आणि खोबरं थोडंसं काळसर भाजलं ना की एकदम मस्त असं कट पण छान येतो आणि भाजीला कलर पण अतिशय सुंदर येतो या अशा पद्धतीनं. तर आपण आता याला दहा मिनिट शिजू देऊ आणि नंतर कोथिंबीर टाकून घेऊ आणि नंतर बिर्याणीची तयारी करू. तर दहा मिनिट छान शिजलाय. बघा आणखी सुंदर कलर आलेला आहे. मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. आता करू गॅस बंद आणि कोथिंबीर टाकून देऊ. भरपूर कोथिंबीर टाकायची आणि लगेच मिक्स करून घ्यायची, म्हणजे काळी पडत नाही. तर भाजी झाली आहे आता. तर आपण बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीनं करणार आहे आणि झटपट अशी. तर हे आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत. नंतर एक टोमॅटो घेतला आहे, गावरान मोठा उभा चिरून घेतलेला आहे असा. नंतर दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि एक लिंबू घेतलेला आहे. याच्यानंतर हा बिर्याणी मसाला आहे आणि हे दोन तीन तेजपत्ता आहे आणि हे आपलं घरी लावलेलं दही आहे. हे आपण चार चमचे वापर करणार आहे दह्याचा. तर चला तर मग आपण सुरुवात करू. आणि हे फोडणी देईपर्यंत आपण जिरा राईसचे तांदूळ मिळतात, ज्याचं की असा मोकळा भात होतो आपला, ते तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी निथरून घेतलेलं आहे. तर आता फोडणी देईपर्यंत आपले हे भिजतात तांदूळ. ते इकडे हे आपण पातेलं ठेवलेलं आहे बिर्याणीसाठी, पातेल्यात बनवून घेते. तर तेल टाकले मी याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकले. तर आपण तेजपत्ता टाकून घेऊ आणि लगेच कांदा टाकून घेऊ. तर छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा. तेल जरा जास्त गरम झाल्यामुळे तेजपत्ता करपला आहे थोडासा, तर चालतं एवढं. तर कांद्याचा आता कलर आपला छान आता बदललेला आहे बघा. तर आता या वेळेला आपण याच्यात हिरवी मिरची टाकून घेऊ. याला पण एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं.
याच्यानंतर आलं लसूण आणि कोथिंबीर याची परत एक चमचा पेस्ट टाकणार आहे, ती पण आपण परतून घेणार आहे छान. आणि याच्यानंतर हा एक टोमॅटो आपण टाकू आपण. मीठ टाकते थोडंसं, हे मीठ घेतलं, एक चमचा मीठ घेतलेला आहे ते टाकू. टोमॅटो पटकन आपले नरम होतात त्याच्यामुळे. आणि छान एकदम मिक्स करून घ्यायचे. आणि आता याच्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये तांदूळ जे आपण धुवून ठेवलेले होते ते टाकणार आहे. आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तांदूळ. तेलामध्ये चांगले दोन ते तीन मिनिट आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे. याच्यानंतर हा जो आपला बिर्याणी मसाला आहे हा घरीच बनवलेला आहे तो टाकते. जे खडे मसाले असतात ते पूर्ण वाटून टाकलेले आहे. आणि हे लिंबू आपण पिळून घेणार आहे. आणि लिंबू पिळून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये चिकन टाकून देणार आहे. आणि चिकन टाकल्यानंतर दही टाकून घेऊ आपण. चार चमचे दही टाकते आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे. अतिशय सोपी झटपट अशी होणारी ही बिर्याणी आहे. असंही आपण नॉनव्हेजचं जेवण बनवल्यानंतर भात बनवतोच, तर त्याच्याऐवजी थोडीशी बिर्याणी केली म्हणजे आणखी मस्त. तर आता याच्यामध्ये आपण तांदूळ शिजण्यासाठी गरम पाणी टाकून घेऊ. अंदाजानं टाका तुम्ही. आणि छान मिक्स करायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची आपल्याला याला. तर छान उकळी आलेली आहे. पाणी पण थोडंसं कमी झालेलं आहे आता याच्यातलं. तर आता या वेळेला आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि घट्ट एकदम झाकण ठेवायचं आहे याच्यावर, जेणेकरून वाफ कुठूनच जाणार नाही. आणि वरती आपल्याला वजन ठेवून द्यायचं एक खलबत्ता. एक दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे आता शिजू द्यायचं. दहा मिनिटामध्ये आपली तयार होते. तर दहा मिनिट झालेला आहे. तर बघू आपण आता शिजलंय का नाही ते.
छान एकदम मस्त शिजलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आता तुम्हाला छानपैकी एकदम ताट करून दाखवते. हे अशा पद्धतीनं आपले हे मस्तपैकी चिकनची भाजी, नंतर हे झटपट अशी होणारी बिर्याणी, चपाती आपली आणि थोडंसं सॅलड घेतलेला आहे सोबत खायला. मस्त सुगंध एकदम सुटलेला आहे आणि बिर्याणी पण बघा एकदम अशी मोकळी सळसळीत झालेली आहे पूर्ण, जवळून बघू शकता तुम्ही. तर हे अशा पद्धतीनं आपलं पूर्ण चिकनची थाळी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही चिकन रस्सा आणि चिकन बिर्याणीची झटपट अशी होणारी अतिशय सोपी, साधी आणि कमी वेळामध्ये होणारी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा. Thank you.